ह्या नवऱ्यानं मसर सकट सोडली नाही ती बघा. रात्रीचं काय मटण जिरलं नाही की मला वाटतंय. आता काय पोटाला अन्न पाणी लागत नसेल आहे का नाही? आ आता ही बघा नवरा कसा बसला इथं.
अगं माझा भाव लाखात एक आहे, असा कोणाचा सुद्धा भाव नाही.
हम्म
हं, मी जात नाही कधी हॉटेलला खायला, पण मला भाव इथं रात्री बुलेट घेऊन आला आणि येताना नुसता बुलेटच घेऊन आला नाही, मला नवीन कपडे आणली.
हम्म हम्म
पण मी म्हणलं असू द्या, उद्या नवीन कपडे घालतो म्हणून जुन्या कपड्यावर गेलो. हा, मी साधे माणूस आहे.
मग आता नवीन कापड घातली ते का नाही?
मग आता नवीन कपडे घातले ती.
आता काय करायचं सांगा, डायरेक्ट चालत जावा घरी, बाजरीचं एक ठिका पैसे घ्या बा कोण आणि दिगंजीतनं किराणा घेऊन या, तर तुमचं बरं आहे.
हा,
नाही तुम्हाला जेवाय आज घालत नाही बघा मी.
नाही तुझ्या वया घातलं तर मला भाव आहे, मी काय काळजी करणारा माणूस नाही.
भाव असून काय करायचं, भावाला दोन वाजायचा डबा घेऊन यायला.
हा, अग तुझ्या आता पोटात दुखायला लागले.
कशी पोटात का दुखायचं माझं?
आम्ही मटण खाऊन आलो आणि तू उपाशी राहील.
ए खावा मटण.
अगं तुला आम्ही चल सुद्धा म्हणलं नाही.
ए नाही म्हणलं तेच बरं झालं. अं, तुम्ही किती हलकट आहे ते मला कळलं की.
अग
आ, किती बिनलाजाचं आहे कळलं मला हो.
अग तू ही जनावर शेरड जर दिली असती गुन्ह्या गोविंदान गोडीत, तर तुला मी आ गाडीवर मिरवून तुला आज हॉटेलात खाऊन नटून बिटून लय भारी आणला असत.
हम्म. आव तुम्हाला भाव फिरवतोय आणि तुम्ही मला फिरवायच्या बाता करताय. तुम्ही अजून बारक्या लेकरागत वागताय. आ सात वर्ष झालं जोडीनं कुठं जर गेलोय का आणि मला शिकवत तुला फिरवतो. काय तरी ज्ञान मला तर सांगू नका तुम्ही, कळलं का? तुम्हाला स्वतःचा भाव तुम्हाला फिरवतोय आणि तुला फिरवतो म्हणजे काय मी मसर द्यावायची? मला तुमच्या संग फिरायचं बी नाही, हाटेला जेवायचं बी नाही आणि मला मसर बी द्यायची नाही. हम्म. कळलं का? मला कोणाला काय माझं मला मसरत द्यायची नाही, त्यामुळे मला काय कोणाचं सांगू नका. इथं
हा बघ, आता मी पीठ आणत नाही, तेल आणत नाही, चटणी कायच आणत नाही घरात, घरात कायच आणत नाही आता.
नाही आलं ना तर खायला नाही, अन्न पाणीच नाही.
हा, नाही नाही खावायची, उपाशी राहता तू.
अन मी उपाशी राहील, तुम्ही
हा, तुला चांगलं सांगितलेलं कळत नाही,
नाही कळत तर नाही कळू द्या.
कळतच नाही तुला. तू वाकड्यात शिरती सारखी.
काय वाकड्यात काय शिरली? आ
कशी घेतली भावान कपडे माझ्या?
अजूनच कपड्याची घरात कपाटातली.
जुने या लागलं का नवीन क्रिंगाट कपडे आणली ती.
हा वा, त्याला किती दिवस झालं शिवून?
हा,
दोन चार महिने झालं कम्प्लीट.
कशाला काल माझ्या भावानं आटपाडी बाजारात नवीन आणला,
हो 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 म्हणजे बाजारात आणलाय, बाजारात आणलाय.
मग नवीन, मग क्रिंगाट व्यवस्थित माप घेऊन.
आव माणसं दुकानात ना आणते ती, भाव बाजारात कपडे घेऊन येतोय. काय तुम्ही मग आहो, आणि त्यालाच म्हणताय माझ्या भावानं आणले. बाजारातले आणलेले भाव घालतोय आणि भाव म्हणतोय मला भावाने आणले. असं द्या, तुमचं प्रेम मोठं बस का.
आता नेमकं कसं करणार आहे तुम्ही?
आता कपडे घातली चांगली, आता मुरुम भरून घ्यायचं आहे.
हम्म. चांगले कपडे घालून मुरुम भरते रे.
मग मुरुम भरायचा आहे, ट्रॅक्टर यायचा आहे.
हा
आता ट्रॅक्टरची जर आडवी आली पुन्हा तर पुन्हा माझं नाव ठेवलं नाही म्हणशील.
हम्म. नाव तुमचं आता हनुमंतच आहे, अजून मी काय ठेवू? हा
उगाच तू काय मला बोलू नको आता, माझ्या डोक्याला त्रास देऊ नको. ही मला मुरुम परशी टाकून सगळं घेऊन जाता
फरशी टाका नाही काय करायची करा, मी कोणाला काय बोलत नाही. मूर्त
नाही तुला बाजारात एक तुकडा नाही बघ आता.
पिठ नाही ती, पिठ कसलीच नाही ती.
काय जाणणार नाही. मला पहिल्यांदा मुरुम आणि परशी टाकू दे, नसल तर जनावर शेरड निमी निमी करा.
नाही नाही काहीच नाही करत आहे मी, काहीच करत नाही. तुम्हाला नेलंय ना भावानं जेवायला, मला थोबाड घेऊन सकट म्हणली नाही ती. इथे का चल. आव दिरण राहू द्या, नवऱ्यानं सकट विचारलं नाही. नवऱ्याला मी कुठं जायचे म्हणले की नवऱ्याला नको वाटतंय. आ आणि नवऱ्याला स्वतःला फिरायचं म्हणल्याव ए दुधा सकट राहू दे मसराची काढा ही भाव म्हणतो असा. आ मी गप आहे तवर गपच आहे, खरं आहे ते सांगायचं. आ मला कुठं जायचं म्हणलं की दूध मला एकट्याला वाटत नाही ती. आ आणि स्वतःला जायचं म्हणले की तुम्हाला माणसाला दुसरे वाटते ती काम वी. आ अहो मी आहे ते म्हणून जनावर आहे ती. आ शिकवताय मला.
हा तरी म्हणलं गावात चौका चौकात वाड्या वाड्यावर वस्ती वस्तीवर कसं बोर्ड लागले, गल्लीपासून दिल्लीपर्यंत बोर्ड.
हा कुचक.
पूजाताई जनावर लय भारी सांभाळत आहेत, किती लिटर दूध निघतंय असं अख्ख्या गावात निघत नाही असं पाट्या लागली त्या. मी म्हणलं मी डिगीजीत गेलो जेवाय, तुझी पाठी लागली खरंच.
हो आणि मी बी इथं गेले शेजारच्या तर पाठी लागली वा. अ निलेश भाऊ हनुमंत भाऊची लय काळजी करतो, अ हाटेला जेवाय नेतो, असली पाठी लागली होती. आणि हनुमंत भाऊ म्हणतो निलेश भाऊ माझ्या काळजाचा तुकडा आहे. आ, तुम्हाला म्हणल्या कसं कुचक आ टोचताय आहे का नाही? आ माझ्या मला कुचक बोलताय मी. तुम्हाला वाटू द्या मी कोणाचाही करत नाही. तुम्ही रात्री मला हे केलं ना चल सकट म्हणला नाही, त्यामुळं मी आज माझ्या तोंडाला येईल ते बोलणार आहे. नवरा आहे म्हणून नाही.
अगं तू चल म्हणली असती ना, ए तू जर मला म्हणली मला न्या तर मग तुला नेलं असते.
हा नाही थोबाडीच कोण नाही नाही तुमच्यासारखं तुमच्यासारखं वे मला हाटेला जेवाय नाही म्हणून म्हणजे मी काय म्हणू?
काय बोलली नाही, तू गप बसली रागानं, तू रागानं बघत होती.
आ मला हाटेला यायचंय तुमच्या संग जेवाय म्हणून. मला काय घरी नव्हतं काय, दोन चपात्या होत्या, एक चपाती खाल्ली, एक चपाती कुत्र्याला टाकली.
काय जेवण होत अगं दोन प्लेटा मास रस्सा, ती लावलेली बाजरीची भाकरी, कांदा, लिंबू, एक अंड, रस्सा. कुठलं खाव कुठलं खाव, कोपरापतूर माझा हात भरला होता, इतकं ओढलं म्या. अजून बिराणी काय नाही, ते सपनातलं जेवण काय इथं जेवण तुम्ही बनवताय ना, लय पोट भरलं माझं.
आता आता जिरलं नसल.
आता लय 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 म्हणजे लय आज अग असलं जेवण अख्ख्या आयुष्यात बघितलं होतं.
नाही ना, आता जिरलंच नसल. नाही नाही, मग आता बी जावा मग तिकडच हॉटेलला जेवायला. नेल की भाऊ हॉटेलला जेवा.
सारखं सारखं आपल्या बापाचे खिराय घेत होत.
बापाचे खरं पैसे दिल्यावर ए तुम्ही पाच मिनिटाला जेवाय बसा तरी ताट आणून देते ती.
हा,
हा, पैसे तेवढे द्या.
कधी नवं म्हणून भावाने नेलं म्हणून भावाचा मान केला.
हम्म नाही तर तुम्ही जातच राहत.
हा, तुला कोणच बोलवलं नाही की का?
नाही नाही, तुम्ही जातच नव्हता आहे का नाही?
तुला कोणी बोलवलंच नाही.
ए मी जात बी नाही, मी जातच नाही म्हणून बोलवत नाही तुम्हाला. नाही बोलवत.
हम्म. अगं तुला बी जायचं होत, पण आम्ही तुला बोलवलं नसल्यामुळे तू पाखीर मारली.
हिरमडायची माझी काय गरज आहे? हिरमडायची माझी काय गरज आहे तुमच्यावर? पीठ नाही, पाणी नाही, आता का करू? अवघड झालं एखादीला काय नाही. तर काहीतरी तांदूळ बी नाही तर भात करून खायला
तांबे सुद्धा इथं कुठ टाकले हिने.
दिलं फेकून. का मला पाठीत दिस ना का गहू नको दगड.
पाणी प्यायला सुद्धा बी नाही. नेट बॉल, शिस्तीत बॉल.
हा नीट बोल. का काय कमवून पैसे आणून घालता काय मला?
हा, रा वाटलं राहायचं ना सरळ टेंभुर्णी गाठायची
हा टेंभून घालतायच तुम्ही आता, कळलं का?
ना, जाय लाडू कोंबडा खायला.
मटणच खायचं नाही मला तर का कोंबडा खाती या?
जनावरांनी तुम्ही आता
मग तिकडले तिकडे न्यायची ती का?
सोडून हिंडवायला का हिंडवून आणतोय बाहेर.
महागारी आणली तर खरे. तुम्ही महागारी तर ना जनावर आणा ना तर मी बी शेरडा हित्ता सोडून शेजाऱ्यापाशी कुणापाशी बी कुणाच्या मेंढरात मी येणार, काठी निरगुडीचे फोक घेऊन बघा कशी स्वट आलती मग माणसं बिन जही मग जनावर घेऊन मोहर घालून मसर घेऊन येते.
तू सपनात बघत बस, सपनात.
हम्म सपनात नाही, खरं खरंच करून धावते.
आता नवीन ड्रेस घातलाय म्हणजे मी आता इथं राहणारच नाही आता.
हम्म.
चाललो आता.
जावा जावा.
माझा नाद करायचा नाही आता कोणी सुद्धा.
हम्म, तुमचा नाद कराय तुम्ही असतानाच मोठा आहे.